नमस्कार मित्रांनो, केंद्र शासनाकडून आता जीएसटी हा खूप कमी के करण्यात आलेला आहे. तर आता आपण पाहणार आहोत नेमका कोणत्या कोणत्या वस्तूवरील हा जीएसटी कमी झाला आहे आणि यात आणि शेतकऱ्यांच्या कुठल्या वस्तूवर हा जीएसटी कमी झालेला आहे. तर शेती अवजारे, निविष्ठा, सिंचन आदीवरील जीएसटी रद्द करण्याची मागणी शेतकरी करत होते. जीएसटीमुळे शेतकऱ्याच्या खिशाला झळ बसत होती. त्यामुळे विविध राज्य सरकारांनी यापूर्वीच दोन हजार अकराच्या जीएसटी परिषदेत शेती संबंधित घटकावरील जीएसटी रद्द करण्याची मागणी केली होती, परंतु त्यावर परिषदेत एकमत झाले नव्हते. तर आता जीएसटी परिषदेच्या नवीन निर्णयामुळे शेतकऱ्यांना काहीसा दिलासा मिळणार आहे. यामध्ये शेती अवजारे, निविष्ठा, सिंचन आदी बाबीवर आता अठरा टक्क्याऐवजी पाच टक्के जीएसटी लागू करण्यात येणार आहे. यामध्ये ट्रॅक्टर, ट्रॅक्टरचे टायर्स, विविध जैव कीटकनाशके, कीडनाशके, सूक्ष्म अन्नद्रव्ये, सूक्ष्म आणि ठिबक सिंचन, फवारणी पंप, शेती बागायत, शेती बागायती आणि वनीकरण, माती तयार करणारी यंत्रे तसेच मशागत, कापणी आणि मळणी यंत्रावर आता अठरा टक्क्याऐवजी फक्त पाच टक्के जीएसटी हा लागू होणार आहे. केंद्र सरकारच्या या निर्णयामुळे इलेक्ट्रॉनिक वस्तू, खाद्यपदार्थ, साबण, कपडे, पादत्राणे यासह रोजच्या वापराच्या गोष्टी स्वस्त होणार आहेत. याबरोबरच सर्व प्रकारच्या रोटी, पनीर, प्रक्रियायुक्त दूध यावरील कर हा पूर्णपणे माफ करण्यात आलेला आहे. त्याबरोबरच दैनंदिन जीवनातील वस्तूच्या टक्केमध्येही स्लॅब लागू चाल करण्यात आलेला आहे. यामध्ये घर आणि बांधकाम साहित्यामध्ये सिमेंट अठ्ठावीस टक्क्यावरून अठरा टक्के जीएसटी करण्यात आलेला आहे. त्यामुळे मध्यमवर्गीयांना थोडाफार दिलासा मिळणार आहे. कॅन्सर आणि रेअर ड्रग्सच्या जीएसटी कमी करण्यात आली आहे. म्हणजे औषधीमध्ये कॅन्सर आणि रेअर ड्रग्सच्या जीएसटी कमी करण्यात आलेला आहे. ऑटोमोबाईल क्षेत्राला दिलासा मिळणार आहे. आता जीएसटी त्यांना फक्त अठरा टक्केच असणार आहे. Bus, truck, ambulance, three wheeler आणि ऑटो पार्ट्स यांना यावर कर घटला आहे. साबण, टूथपेस्ट, शॅम्पू यासारख्या वस्तूवरील जीएसटी आता अठरा टक्क्याहून पाच टक्के किंवा शून्य टक्के करण्याची तयारी ही झालेली आहे. वैयक्तिक आरोग्य विमा, लाईफ विमा, लाईफ इन्शुरन्स व री इन्शुरन्स पॉलिसीवरील कर हा पूर्णपणे रद्द करण्यात आलेला आहे. Term life, U L I P, endowment policy, floater policy व वरिष्ठ नागरिकाच्या पॉलिसीवर पूर्णपणे सूट देण्यात आली आहे. तर अशी सूट देण्यात आल्याची माहिती ही केंद्रीय अर्थमंत्री निर्मा निर्मला सीतारामन यांनी बुधवारी तीन तारखेला दिलेली आहे. यामुळे आता पाच टक्के आणि अठरा टक्के हे दोनच जीएसटी स्लॅब राहणार आहेत. धन्यवाद.